येत्या पंधरा तारखेला आपल्या लातूर महानगरपालिकेची निवडणूक होत आहे आणि या निवडणुकीच्या निमित्तानं प्रचाराच्या शेवटच्या टप्प्याकडे आता आपण हळूहळू जात आहोत. मागच्या जवळपास आठ दहा दिवसापासनं किंवा दहा पंधरा दिवसापासनं आपण बघत असताना आपण सर्वांनी विचार केला पाहिजे की ज्या पद्धतीनं समोरच्या पक्षाकडनं तिकिटाचं वाटप झालं, ज्या पक्षा ज्या पद्धतीनं समोरच्या पक्षाकडनं उमेदवार दिले गेले, त्यामध्ये किती गदारोळ झाला, काही लोकांच्या म्हणण्यानुसार त्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार पण झाला, काही लोकांनी स्वार्थापोटी पक्ष सोडून इतरत्र पळापळ केली. ह्या सगळ्याचा विचार करता काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराच्या बाबतीमध्ये आपण सगळ्या दृष्टीने सरस ठरत आहोत. आदरणीय अमित भाई यांनी तिकीट देत असताना जी पासष्ट तिकीटं काँग्रेस पक्षाची दिली गेली, त्यामध्ये सर्वसामान्य माणसाला न्याय देणारी, रोज सर्वसामान्य माणसाशी संपर्कात असणारी अशीच उमेदवाराची यादी त्यांनी डिक्लेअर केली. हे समोरून मात्र असं घडलं नाही, कारण समोरच्या पक्षाची आता संस्कृतीच भ्रष्टाचाराची झालेली आहे. प्रचंड पैसा लावायचा, निवडणुका जिंकायच्या आणि परत सत्तेत राहायचं हे एकमेव धोरण समोरच्या पक्षाचं आता सध्या आपण बघत आहोत. याबद्दल नागरिकांनी सजग होण्याची गरज आहे. तुम्ही तुमच्या सोबत राहणारा, तुमच्या कामासाठी कधीही ट्वेंटी फोर आवर्स तयार असणारा असाच उमेदवार तुम्ही चॉईस करणं ही तुमची जबाबदारी आहे. काँग्रेस पक्षाच्या वतीनं वंचित बहुजन पार्टीसोबत आघाडी केली गेली आणि संविधानावर विश्वास ठेवून काम करणाऱ्या या दोन पक्षाची युती आपल्या लातूर शहरामध्ये आज तुमच्या समोर आहे. वंचित बहुजन आघाडीचे पाच उमेदवार सिलेंडर या चिन्हावर आपल्या सोबत आहेत. काल वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस पक्षाच्या या आघाडीचा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला आणि मला सांगायला आनंद होतो की जनतेकडनं ज्या सूचना आम्हाला आल्या त्या सूचनाचा विचार करून त्याच्यावर अभ्यास करून हा जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. या जाहीरनाम्यानुसार पाच प्रकारच्या गॅरंटी या आघाडीच्या वतीनं देण्यात आलेल्या आहेत. तुम्हा आम्हा सगळ्यांना माहिती आहे, सध्या प्रचंड असा भ्रष्टाचार महानगरपालिकेमध्ये सुरू आहे. कुठलंच कागद, कुठलंच सर्टिफिकेट, कुठलाच परवाना हा भ्रष्टाचाराशिवाय तिथं मिळत नाही. महानगरपालिकेचा कारभार आघाडीचं जर महापौर आपणाला दे दिले आपण सगळ्यांनी तर झिरो भ्रष्टाचाराचं अभिवचन या आघाडीच्या वतीनं देण्यात आलेलं आहे. आपल्या महिला भगिनींसाठी मोफत बस सेवा, शहरी बस सेवा ही मागं डिक्लेअर करण्यात आलेली होती आदरणीय भैयासाहेबांच्याच वतीनं, ती आता परत चालू आपणाला करायची आहे, त्यासाठीचं अभिवचन देण्यात आलेलं आहे. आरोग्याच्या बाबतीमध्ये तुम्हा आम्हा सगळ्यांना माहिती आहे, केंद्र सरकारच्या काही योजना आहेत, राज्य सरकारच्या काही योजना आहेत, पण काही आजार हे ह्या दोन्ही योजनेमध्ये बसत नाहीत किंवा कधी कधी काही आजारासाठी खर्च अधिक प्रमाणात लागतो.